मंडळी जय जवान जय किसान आपण दुपारपासून बऱ्याच लोकांचं जवळपास पन्नास ते साठ लोकांचं मला फोन आलं की नक्की सरजाचं अनेक चॅनेलच्या माध्यमातून किंवा लाईव्ह लोक आले होते त्याच्या माध्यमातून सरजाचं नक्की काय झालं विठ्ठल ड्रायव्हर यांच्या दावणीत बैल सोडून नेला किंवा काय अशा अनेक गोष्टी पुढे झालेल्या होत्या आता आपण सध्या पलटण शेजारी गिरवी या ठिकाण आलेलो आहेत आपल्या बरोबर ऍडव्होकेट आहेत वैभव कदम त्याचबरोबर बैलगाड्या संघटनेचे सचिव पैलवान विलास देशमुख तसेच बारामती चे अध्यक्ष आबायत अशी सगळी दिग्गज लोक या ठिकाणी आलेले आहेत की या बैलाचा नक्की काय प्यायचं आहे तो संपूर्ण आपण प्रसंग तुमच्या समोर मांडणार आहे वैभव दादा हे सांगताल की लोकांना नक्की आता आज सर्जात तुमच्या घरी किंवा तुमच्या गोट्यावरती काय सांगताल लोकांना की नक्की काय झालं तुम्ही विठ्ठल ड्रायव्हर यांच्या इथून सरजा इथं आज आमच्या इथं आणलेला आहे आम्ही गेले दोन महिन्यापासून थोडस म्हणजे सरजा बाबतीत काही गोष्टी चालू होत्या त्याच्यातून चा आज रोजी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष पैलवान विलास पैलवान आबा मदने असतील आपले पर्यटनचे अध्यक्ष रोहित सर असतील ह्या सगळ्या मंडळींच्या म्हणजे मदतीने शासकीय यंत्रणेच्या मदतीने आज सरजा आपण आपल्या म्हणजे गोट्यावरती घेऊन आलोय अंकिता निंबाळकर यांच्या सांगण्यावरून तो बैल इथं आणलेला आहे ह्यापासून मी त्यांच्या बरोबर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे त्याच्यामुळे आज बैल आम्ही आमच्या गोट्यावरती आणलेला आहे आता बघा विठ्ठल ड्रायव्हर सुद्धा त्यांच्या जवळचे निकटवर्ती होते तिथून बैल नक्की आणण्याचा किंवा आता तुमच्याच गोट्यावरती बैल नक्की बैल आता हा पळणार कोणाच्या नावाने किंवा काय कस हा बैल अंकुरन रणजित निंबाळकर या नावानेच पळणार आणि हा बैल इथंच थांब इथंच राहणार आपल्या इथंच आणि त्यांच्या नावानेच हा बैल पळणार ह्याच्या माग पण आपल्याकडं राहुल पाटील यांचा बैल होता तो बैल आपल्याकडे स्वतः आपणच त्या बैलाचं सगळं नियोजन करत होतो सगळा खर्च वगैरे आपणच करत होतो आणि त्या बैलाला सुद्धा कधी आम्ही आमचं नाव लावलं नव्हतं ना आणि बायलाची काळजी आम्ही म्हणजे आमची स्वतःच्या पेक्षा जास्त काळजी त्या बायलाची पण घेतली होती आणि त्या बायलापेक्षा ह्या बैलाची जास्तच काळजी आम्ही नक्कीच घेऊ वैभव दादा आता सध्याला कसं आहे की तुम्ही विठ्ठल नानांच्या तिथून बैल आणला आता त्यांच्याकडे सुद्धा बैल पहिल्यापासून पळतोय सर असताना पळतोय नक्की आता काय कारण असं झालं की बैल तिथून आणाय लागला किंवा काय झालं सर होते त्यावेळीची आर्थिक परिस्थिती थोडीशी त्यांची वेगळी होती आज सरांच्या पश्चात त्यांच्या पत्नीची आर्थिक परिस्थिती किंवा त्यांच्या स्वतःची म्हणजे स्वतःसाठी त्यांच्या मुलीसाठी लागणाऱ्या गोष्टी ह्या गोष्टींची थोडी आज त्यांना म्हणजे ह्या बैलापासून चार दोन रुपये मिळले पाहिजेत ह्या गोष्टींची थोडी अपेक्षा होती आज त्यांची परिस्थिती म्हणजे बेताची आहे हालाखीची परिस्थिती आहे त्याच्यात गेले आता पाच महिने होत आले त्या ह्याच्यात सरजा सात आठ मैदान सरजांनी एक नंबर केला चार पाच मैदानात दुसरा नंबर केला तीन चार मैदानात तिसरा नंबर केला यातून फक्त अंकिता निंबाळकर यांना वीस हजार रुपये मिळाले होते आणि त्याच्यानंतर मग थोड्याशा अशा पण गोष्टी होत होत्या की नाना म्हणत होते हा बैल माझा आहे आता एकसष्ट लाख रुपये खरेदीचा बैल सरजा आणि ते म्हणत होते वीस लाख पंधरा लाखाचा स्टॅम्प वगैरे काय त्यांच्याकडे आहे हा बैल माझा आहे म्हणजे ह्या गोष्टी थोड्याशा म्हणजे अशा जिवारी लागणाऱ्या होत्या की आज सर नाही सरांच्या पश्चात जर सरांच्या मुलीवरती सरांच्या बायकोवरती जर वेळत असेल आज म्हणजे त्यांना दोन रुपये मिळण्याचं साधन त्यांच्याकडे आज कुठलंच नाही आहे सरजा मार्फत त्यांना जर चार दोन रुपये मिळले असते तर त्यांनी त्यांचं घर वगैरे चालवलं असतं पण ह्या गोष्टींना होता ह्या बाकीच्याच जास गोष्टींना जास्त वाव मिळत होता त्याच्यामुळं थोडसं आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष पैलवान यांच्याकडे गेलो पहिलवाना म्हणजे खरं काय खोटं काय ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जाणून घेतल्या आणि खऱ्याच्या बाजूने ते शंभर टक्के म्हणजे त्यांनी त्यांची पूर्ण ताकद आमच्या मागे उभी केली आणि आज ह्या ज्या गोष्टी सगळ्या झाल्या ते फक्त विलास पहिलवान आपले पलटणचे रोहित सर आपले आबासाहेब मधने आणि शासकीय यंत्रणा यांच्या फक्त आणि आपले झिरपवाडीचे सरपंच आहेत आमचे मित्र सचिन गुंजवटे आता पलटणमधला एक मित्र आहे आपला कुणाल भंडलकर आपले शेवाळे आबा असतील त्यानंतर संदीप भाई असतील ह्या संघटनेच्या लोकांनी म्हणजे त्यांनी एकदम आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आज साध्य झाल्या आता काही थोडस स्टॅम्पच वगैरे व्हिडिओ थोडस व्हायरल झालं होतं की स्टॅम्प वगैरे तुम्ही काय करून घेतलंय तुम्ही बैलाच स्टॅम्प वगैरे सगळं करून म्हणजे सगळ्या रीतसर सगळी प्रक्रिया रीतसर सगळी करून हा बैल रणजित एकनाथ निंबाळकर यांच्या मालकीचा होता त्यांच्या पश्चात त्यांच्यानंतर तो बैल अंकिता रंजित निंबाळकर यांचा है, आहे आणि ह्याची कुठली विठ्ठल नानांनी पण ह्या सगळ्याला स्टॅम्पवरती सही दिली माझी कुठली हरकत नाही हा बैल पूर्णपणे अंकिता रंजित निंबाळकर यांच्या मालकीचा आहे ह्या बैलाचा माझा कोणताही हक्क अधिकार ताबा नाही असं त्यांनी स्टॅम्प वर सही वगैरे करून दिली आपल्याला आणि याच्यामध्ये काय पैशाचा व्यवहार वगैरे काय झालेला कराराचे थोडेफार कराराचे पैसे होते मध्ये दोन महिन्यापूर्वी करार केला होता ते कराराचे पैसे आणि सरांना त्यांनी मध्यंतरी ज्यावेळी सर थोडे अडचणीत होते त्यावेळी सरांना काहीतरी रक्कम दिली होती असं ते सांगत होते मग त्यांची ती रक्कम ते सांगत होते त्याच्यावरून ती रक्कम त्यांची माघारी देऊन आम्ही बैल घेऊन आलोय पण ते पंधरा लाख वगैरे असा काही आकडा नाहीये पंधरा लाख वगैरे ते आमच्या बसून थोडेसे कराराची रक्कम आणि हे वरचे पैसे त्यांनी पंधरा लाख दिले असं सांगितलं होतं पण त्या सगळ्या गोष्टी तडजोड करून तो विषय संपलेला आहे काही रक्कम असेल ती देऊन विषय संपवलेला आहे हो मित्रांनो खऱ्या अर्थानं बघा पैलवान आपण सुद्धा या ठिकाण आहे आपण बैलगाडी संघटनेला मानतो किंवा सर्वसामान्य आणि ज्या गोष्टी न्याय हक्काच्या बाजूला असतील त्या गोष्टी आपण मानण्यासाठी येत असतो या ठिकाण बैलगाडी संघटनेचे सचिव सुद्धा आहेत पैलवान शक्यतो अशा ठिकाणी येत नाहीत त्यांना अतिशय पेच प्रसंग आहे आणि हा पेच प्रसंग सोडवण्यासाठी या ठिकाणी धावून आलेले आहेत आपल्या बरोबर पहिलवान आहेत आपण त्यांच्याशी थोडस बोलणार आहोत पहिलवान नमस्ते नमस्कार काय सांगताल आता काय वैभव दादा सांगितलं पण पन स्पष्टपणे काय भूमिका आणि तुम्ही पण आज या ठिकाणी आला नाही काय झालं मागच्या महिन्यात याच ठिकाणी जाधववाडीच्या फाटीवर आता जे उमेदवार आहेत चालूचे सचिन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त एक मैदानाचं आयोजन केलं होतं त्या मैदानाला मी आलो होतो त्या ठिकाणी मी आल्यानंतर मला अंकिता मॅडमचा फोन आला त्यांनी बोलून घेतलं की पहिला आमच्या काय समस्या आहेत तुमच्यापासून मांडायच्यात तुम्ही येऊ शकता का तर मी वैभोला सांगितलं आणि आबामधने आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो त्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की विठ्ठल ड्रायव्हर आणि त्यांचं थोडेसे काय मतभेद व्हायला लागलेले आहेत आणि आता त्यांची परिस्थिती हालाकीची आहे त्यांचं जे राहतं घर होतं तेही त्यांना खाली करायला आलं होतं त्यांना भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला जायचं होतं आर्थिक परिस्थिती अतिशय कोलमडलेली होती ह्या अशा वेळी बैलाच्या माध्यमातून जी काय बक्षिसाची रक्कम मिळेल त्यातली रक्कम आम्हाला महिन्याला जर मिळाली तर आमचं घर चालू शकतं माझी लहान मुलगी आहे तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्यानंतर एकाच बा एकाच बाजूचा विचार न करता मी स्वतः विठ्ठल ड्रायव्हरला फोन केला होता विठ्ठल ड्रायव्हरनं मला सांगितलं होतं की पैलवान मी सरांच्याकडून बैल माझ्याकडे स्टॅम्प आहे वीस लाख रुपयाला खरेदी केलाय आहे मी त्यांना पंधरा लाख दिलेले आहेत आणि पाच लाख रुपये राहिलेत मी म्हणलं विठ्ठल ड्रायव्हर ही गोष्ट काही योग्य यो वाटत नाही जो बैल एकसष्ट लाखाचे खरेदीचा आहे आणि तीन महिन्यापूर्वी जोपर्यंत सर होते तुम्ही सर असताना ती खरेदीचा स्टॅम्प केलेला आहे त्यांच्याकडून मग निंबाळकर सर असतानाच तुम्ही ही जाहीर का केलं नाही की मी हा बैल सर यांच्याकडून खरेदी केलेला आहे त्यांची तर रोज व्हिडिओ अपलोड होतच होत्या पण आताच्या घडीला ही गोष्ट काय मान्य होणार नाही त्याच्यावर मी विठ्ठल ड्रायव्हरला विठ्ठल ड्रायव्हरशी बोलल्यानंतर मी आपल्या अखिल भारतीय बलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीनाबा शेवाळे यांच्याशी चर्चा केली पलटण तालुका अध्यक्ष रोहित यादवांचाही मला फोन झाला माझ्यासोबत आबामधने तर त्या चर्चेला होतेच होते पण त्याचबरोबर मी आमचे काय वरिष्ठ गाडा मालक आहेत मग आमचे वरिष्ठ कमिटीचे उदयदादा असतील आनंद आप्पा असतील किंवा मग मी पुणे जिल्ह्याच्या कमिटीचे संतोष मोडक आमोल गायकवाड दत्ता भाऊ गायकवाड यांच्याशी सगळ्यांशी चर्चा केली आमच्या धनाजी तात्यांशी चर्चा केली काय विषय मांगडे तात्यांशी पण मी ह्या गोष्टी बोललो की आपल्या सगळ्यांना वस्तुस्थिती माहिती आहे आज उभ्या महाराष्ट्राला माहिती की हा बैल अंकिता निंबाळकर आणि रणजित निंबाळकर यांच्या मालकीचा आहे आणि ह्याच्याबरोबर सुंदर हा बैल पण त्यांच्याच मालकीचा होता ज्यावेळी हा बैल तुम्ही खरेदी दिला विठ्ठल ड्रायव्हरला त्यावेळी कुठंतरी त्या गोष्टीची माहिती जवळपासच्या लोकांना कुटुंबातल्या लोकांना किंवा कुणाला तरी मिळाली असती पण ठीक आहे सरांना अडचण होती त्यांनी त्या माध्यमातून काय पैसे घेतले असतील तर विठ्ठल नालानं म्हणलं आपण बसून हा विषय संपू त्यानंतर दोन तीन दिवसानं वैभव कदम विठ्ठलला जवळ गेला मी सांगितलं की तुम्ही एक काम करा आता हे चाललेलं रुटीन तुमचं योग्य पद्धतीने चाललंय आज जरी बैल तुमचा आला तर ते अंकिता बहिणी त्या पैरे करू शकत नाही किंवा पळवू शकत नाहीत विठ्ठल ना म्हणजे जी काय बक्षिसाची रक्कम येईल तुम्हाला तुमचा खर्च जाऊन ती आपली त्यांना थोडी अर्धी देत जा तुम्ही अर्धी घेजा आणि असंच एकत्र येऊन हा बैल पळवा पण काही ह्यांच्यातले डिस्प्यूट काय वाढतच चालले हे काय मिटण्याचं नाव घेत नव्हते त्यानंतर चार दिवसापूर्वी विठ्ठल लानाचा मला फोन आला की फलटण पोलीस स्टेशनला मला बोलवलेला आहे आणि माझ्या नावचा तिथं काहीतरी तक्रारी अर्ज आहे की बैल माझ्या मालकीचा आहे त्यात शासकीय यंत्रणेने त्यांच्या पातळीवर सगळ्या गोष्टींची शहनिशा केल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं विठ्ठल नानाला बोलवून की काय विषय असेल तर तुमचा संपवा बैल हा अंकिता निंबाळकर यांच्या मालकीचा आहे आणि त्यांच्याकडे तुम्हाला पाठवावं लागेल मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मी वरिष्ठांशी बोललो मी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोललो पण संघटना ही काल पण आज पण आणि उद्या पण सत्तेच्या बाजूने खऱ्याच्या बाजूनच उभी राहणार आहे म्हणजे आम्हाला कोणी आपला परका नाही मोठा बारीक हा भेदभाव नाही आमच्याकडं आज आज मी तिला ह्या अंकिता वहिनींची बाजू अगदी बरोबर होती म्हणून संघटना त्यांच्या बाजूने उभी राहिली किंवा ह्याच्या अगोदर पण संघटना त्यांच्याबरोबर उद्या त्यांच्याकडून काही चुका झाल्या तर आम्ही संघटना म्हणून त्यांच्या बाजूने उभं राहणार नाही पण आज त्या बरोबर आहेत म्हणून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज संघटना म्हणून त्यांच्याबरोबर ठामपणे उभं राहिलो त्यांना हा बैल विठ्ठल ड्रायव्हरला सांगून आणि विठ्ठल नाही काय मी बोलल्यानंतर किंवा आबांशी चर्चा झाल्यानंतर मांगडे दात्यांशी चर्चा झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचे आडेविडे घेतलेले नाही त्यांनी ती समजूतदारपणाने तो विषय सोडला फक्त माझी फॅन आणि फॉलोवरला एक विनंती तुम्ही जे कमेंट्स करता तुम्ही जे चर्चा करता कोणत्याही गोष्टीची शहनिशा केल्याशिवाय दोन्ही बाजू बघितल्याशिवाय ज्यावेळी आम्ही एखादा निकाल देतो परवाच्या मुद्द्यावरनं सांगतो तुम्हाला निमसोडच्या मैदानात निकाल देण्याची वेळ आली अमर फौजी वाकेश्वर यांचा फोन आला ते म्हणले पैलवान आमचा सामना आहे मोठ्याची गाडी म्हणून देत नाहीत आणि विठ्ठल ड्रायव्हरच होते बाब्या आणि पाखऱ्याची गाडी तर त्या ठिकाणी माझ्या निदर्शनास असा आल्या आबामधने मीच होतो बुडंच्या मैदानात आम्ही स्टेजवर होतो फोन आला होता तर मला असं निदर्शनास आलं की एक बाय बैलाचा पलीकडे दिसतोय सूक्ष्मपणे मी सांगितल्यानंतर अमर फौजीला थोडंसं दुःख झालं बाकीच्या त्यांच्या मित्रमंडळीला झालं की पहिला तुम्ही आमचा अन्याय करताय अन्याय माझ्याकडून नव्याण्णव टक्के होणार नाही मी माणूस आहे टक्के चूक होऊ शकते पण अन्याय कोणा होणार नाही ह्याची दक्षता मी घेत असतो आणि ती मी निकाल तिथं त्या गाडीला फॉल म्हणूनच दिला त्यांनी दुसऱ्या दिवशी ज्यावेळी ड्रोनची व्हिडिओ आली ड्रोनच्या व्हिडिओमध्ये जेव्हा स्पष्ट दिसलं की दोन वेळा पहिल्याचा पाय पलीकडे पडलाय त्यावेळी त्या लोकांनी कबूल केलं तशा पद्धतीनं जी सत्य आहे मग तो गरीब असो मोठा असो जिथं ज्याला न्याय द्यायचा तिथं न्याय द्यायचं काम आम्ही संघटना म्हणून करू त्यामुळं आज हा बैल हा सर्वस्वी अंकिता निंबळकर रणजित निंबळकर यांच्याच मालकीचा होता म्हणून त्यांना तो बैल परत मिळवून देण्यासाठी थी। हा ठीक आहे काय गोष्टी होत्या पैशाच्या आर्थिक देवाण घेऊन त्या बसून एकत्रितपणे त्यांनाही विठ्ठल नानाला बोलवून ते संपवलेल्या आहेत म्हणजे असं काय नाही की विठ्ठल नानाच्या दारातून बैल काढलाय त्यांच्यावर अन्याय केलाय त्यांना कुठंतरी हे केलंय समंजस समंजसपणानं ह्या गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे फॅन फॉलोवरनं थोडस या गोष्टीकडे दक्षता घ्यावी आमचे हे पण प्रयत्न की त्यांचे संबंध आहे असे सलोक्याचे राहावेत पुढे येणार आहे भविष्य काळात विठ्ठल कधी बाबा वैभवची मदत लागेल वैभवला विठ्ठल लागल ला लागेल किंवा अंकिता वहिनींना कधी विठ्ठल मदत लागेल त्यावेळेस आपण सगळ्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून एकमेकाच्या मदतीला उभं राहायला पाहिजे संघटना म्हणून आम्ही काल पण आज पण आणि उद्यापासून सत्याच्या बाजूनच उभं राहणार नक्कीच धन्यवाद मित्रांनो बैल आज या ठिकाण गिरवीमध्ये आलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी आपण या ठिकाण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतल्या आता बघा एक महत्वाचा प्रश्न विचारतो निंबाळकर सर गेले विठ्ठल नानांवरती विश्वास होता आज जनता आहे बोळी बाबडी जनता आहे कुणावर सगळ्यावरती विश्वास ठेवून चालती आणि एक सोशल मीडिया आहे चुकीच्या मार्गाने जनता चाललेली आज तुमच्याकडे बैल आलाय तुमच्याकडं बैल आला तुमच्याकडून एखादी गोष्ट घडू नये किंवा आता आपल्याला ताईंची सुद्धा थोडस पाठ घेणं गरजेचं आहे याविषयी काय सांगतात म्हणजे सरंजन माझ्या संबंध एकदम जवळचे होते माझ्याकडनं या बैलाच्या बाबतीत किंवा कुठल्या व्यवहाराच्या बाबतीत आमच्याकडनं कधी चुकीची गोष्ट होणार नाही ह्याच्या मागे पण दोन वर्ष आम्ही राहुल पाटलांचा बैल सांभाळला म्हणजे त्या बाबतीत पण कधी आम्ही कुठल्या बक्षिसाला पण हात लावला नाही किंवा कधी त्यांच्याकडनं एक रुपया घेतला नाही आणि कधी आमचं त्या बैलाला नाव पण लावलं नाही ह्या बैलाच्या बाबतीत पण आमची भूमिका तीच असेल आम्हाला म्हणजे कुठल्याही गोष्टीची गरज नाही पैसे वगैरे हे बैलापासून मिळावेत वगैरे ही अपेक्षा नाही रणजित सरांच्या नावाने हा बैल पळत होता त्यांच्याच नावाने हा बैल पळावा आणि त्यांच्याच नावाने पळेल त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के म्हणजे आमची जे सगळी टीम आहे सगळेजण आम्ही त्याच्यासाठी सगळे चांगले प्रयत्न करू आणि बैल रणजित सरांच्या नावाने चांगल्या पद्धतीने पळवू आणि ते अंकिता वैनीचं जे म्हणणं आहे ते तुमच्या चॅनेलच्या माध्यमातूनच आपण तुम्ही ते म्हणजे त्यांची मुलाखत घेऊया हा मित्रांनो आपण गिरवीमध्ये आहोत बराच उशीर झालेला आहे आपण त्यांचीही बाईट घेऊन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर काही गोष्टी आता पैलवानांना मांडलेल्या आहेत किंवा वैभव दादा किंवा अनेक लोक या ठिकाण आहेत सर्वांच्या अनेक लोकांच्या ज्या शंका होत्या त्या शंका दूर झालेल्या आहेत अ थोडस पैलवानं तुम्हाला मी सांगू इच्छितो की अनेक प्रेक्षक वर्ग थोडस काय सांगतात की प्रेक्षक वर्ग वेगळ्या दिशेने चालले प्रेक्षक वर्ग आता काय माहिती की बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही आपण त्यांना म्हणजे आज जरी आपण ह्या बाईटद्वारे सगळ्या गोष्टी सुरळीत करण्याच्या माध्यमातून कोणालाही कोरोना आरोप प्रत्यारोप न करता सगळी घडी एकत्र येऊन व्यवस्थित चालवायच्या माध्यमातून जरी सांगत असेल तरी दोन पाच टक्के लोक असे असतात की ते चुकीच्या पद्धतीने किंवा विरोधी भाषेत प्रतिक्रिया देत असतात तर अशा गोष्टींच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं ज्या काय घटना घडतात ते घडून जातात होणारी खौन, गोष्ट कधीच म्हणजे ती थांबत नाही पण फक्त आपण त्याचा सकारात्मक बोध घेऊ आणि माझं प्रेक्षकांना फॅन फॉलोवरला एकच म्हणणं आहे तुम्ही सगळ्या गोष्टी जाणून घेत जावा जाणून घ्यायची अगोदर प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही फक्त काही गोष्टीत कुठंतरी थांबायलाही शिकलं पाहिजे काही गोष्टी कुठंतरी संयम बाळगला पाहिजे चार पावलं मागही सरकता आलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आयुष्यात आपण नक्कीच सक्सेस होऊ शकतो धन्यवाद धन्यवाद माझ्या की आपण मला आज तुमच्या चॅनलद्वारे अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे एक लक्षात घ्या दोन हजार एकवीस पासून आम्ही ही सुरुवात केली सुरुवात केल्यानंतर प्रत्येक गोष्ट आम्ही यशस्वीरित्या चांगल्या मार्गाने करतोय म्हणून आम्हाला यश प्राप्त होत गेलं आज तुमच्या चॅनलद्वारे सांगतो की आम्ही नेहमीच खऱ्याची आणि सत्येची बाजू मांडली ज्यावेळेपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटना कार्यरत झालेली आहे त्यावेळेस गोर गरिबांना तुम्ही कोणत्याही मैदानात गेला तर आवर्जून विचारा की संघटना असणं गरजेचं आहे का नाही संघटना आल्यापासून किती बदल झाले संघटना आल्यापासून मैदानात किती पारदर्शकता आली संघटना आल्यापासून प्रत्येक मैदानात तीन ते चार गाड्या सर्वसामान्यांच्या राहू लागल्या तीन ते चार सामान्य बैलगाडी मला गुलालात येऊ लागले ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हालाही त्रास होतो आमच्यावर आरोप प्रत्यारोप होतात पण एक लक्षात घ्या ह्या अधोगत ज्या पद्धतीनं बैलगाडी क्षेत्र चाललं होतं ना आजचं क्षेत्र ह्यात फार मोठी तफावत आहे संघटना तयार झाल्यापासून आपले रुपेश ड्रायव्हर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याचबरोबर आपला प्रशांत ड्रायव्हरचा मृत्यू झाला किंवा अशा अनेक घटना घडल्या तर प्रत्येकाच्या कुटुंबाला संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य बैलगाड्या मालकांच्या माध्यमातून आम्ही एक मदतीचा हात दिलेला आहे तशाच प्रकारे आता ड्रायव्हरचा ऍक्सिडेंट झाला त्याचा पाय फ्रॅक्चर झाला त्याच्याही घरी जाऊन आम्ही मदत केलेली आणि माझ्या मागच्या बाईट बघा मी सांगितलं होतं की ज्यावेळेस मी आता ही संघटनेची सभासद नोंदणी करतोय किंवा सभासदांना आता एकत्र करतोय ते जी रक्कम आमच्याकडे येणार आहे त्या माध्यमातून मी काय करणार आहे की जो ड्रायव्हर अपघात त्याचा होईल आणि त्याला दुर्दैवी त्याचा मृत्यू होईल त्याच्या कुटुंबाला कमीत कमी एक लाख रुपयाची मदत संघटनेकडून आत्ता काय झालंय अजून आपल्याकडं पुरेसं सगळं सगळ्या गोष्टी एकत्र आल्या नसल्यामुळे काही ठिकाणी एक लाख काही ठिकाणी दोन लाख छप्पन ज्योतिराम ड्रायव्हरच्या घरी दोन लाख छप्पन हजार आम्ही दिले रुपेश ड्रायव्हरचे घरी सव्वा लाख दिले त्याच पद्धतीनं प्रशांत ड्रायव्हरचे घरी पस्तीस हजार रुपये आमच्याकडून दिले आणि आता प्रोमो ड्रायव्हरचा ऍक्सिडेंट झाला त्याला एक लाख छत्तीस हजार आम्ही दिले तर ही तफावत न ठेवता एक क्रायटेरिया बनवून जर अशी दुःखद घटना घडली तर त्याच्या कुटुंबाला तात्काळ मदत म्हणून एक लाख रुपये जर एखादा ड्रायव्हर गाडीवरून पडला त्याचा पाय किंवा हात किंवा डोक्याला कुठं अशी इजा झाली गंभीर स्वरूपाची तर त्या त्याला पस् चाळीस ते पन्नास हजार रुपयाची मदत आणि जर एखाद्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा बैल मैदानात धावतात धावण्यासाठी आला असताना त्याला कुठंतरी एखादा अपघात झाला त्या बैलाचा पाय मोडला किंवा बैलाचा मृत्यू झाला तर त्या माणसाला त्या नादापासून वंचित ठेवायचा नाही म्हणून आम्ही मागही सांगितलं होतं की त्याला आम्ही पंचवीस ते तीस हजार रुपये देऊन एखादा वासरू घेऊन देऊन त्याचा नाद आम्ही आजरावर ठेवू तशाच पद्धतीनं एक आठ दहा दिवसापूर्वी घटना घडली बुडचा एक बैलगाडी मालक होता त्याचा वासरू चांगल्या पद्धतीनं पळत होतं वासरू पडलं पायात दोन ठिकाणी मोडलं आता ते वासरू पळू शकत नाही पण तो माणूस दहा बाय दहाच्या खोलीत राहतो आणि त्या माणसानं नाद बंदीत ही टिकवून धरला त्याचं हातावलं पोट रोजची पाचशे रुपयाची तो मोलमजुरी करून एवढा हा नाद करतोय त्याला संघटनेच्या माध्यमातून आम्ही पैसे एकत्रित केलेले आहेत त्याला एक चांगल्या पद्धतीचं वासरू येत्या हे आता इलेक्शनचा कालावधी म्हणून आम्ही थांबलोय हे निवडणूक संपल्यानंतर त्याला एक चांगल्या पद्धतीचं चा वासरू आम्ही घेऊन देणार आहोत आणि जे शब्द मी वरिष्ठांच्या माध्यमातून माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या पाठबाळातून जे आत्तापर्यंत येत आलो ते पुरे करणार आणि इथून पुढे भविष्यात एखाद्या बैलगाडी मालकाचा किंवा ड्रायव्हरचा सर्वसामान्याचा जर अपघात झाला त्याचा जर काय दुःखद निधन झालं तर त्या पश्चात त्याच्या पश्चात असणाऱ्या त्यांच्या मुलांची दहावी ते बारावी पर्यंत शिक्षणाचा पूर्णपणे खर्च अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून करण्यात येईल नक्कीच आणखीन प्रेक्षकांना एक संदेश द्या की आज ही गोष्ट विठ्ठल दलांची असेल किंवा ही एक संघटनेच्या माध्यमातून सुटलेली यातून कोणाला दोष देऊ नका म्हणजे उद्या विठ्ठल ड्रायव्हरला कोण दोष देईल किंवा काय दोष देऊ नका नाही दोष देऊ नका जो तो माणूस आपापल्या ठिकाणी योग्य आहे काहीतरी मतभेद होतात घरात दोन भाऊ असले तरी त्यांचे मतभेद होतात होतात तर त्या गोष्टीचा जास्त कुठं प्रचार प्रसार न करता ते मतभेद कसे मिटवून सगळे एकत्र येऊ याच्याकडे आमचा कल असतो ह्याच्याकडेच संघटना ह्यासाठीच काम करत असते म्हणून आज आम्ही विठ्ठल नानालाही गोष्टी सांगितल्यात काही गोष्टी अंकिता वैद्यलाही सांगितल्यात त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या नानांनीही मान्य केल्या म्हणून आज तडजोडीतनं तर हा विषय संपलाय ज्यावेळी पहिल्यांदा म्हणजे ही अशी घटना घडली त्यावेळी पैलवानांना ज्यावेळी सांगितलं त्यावेळी पैलवान आणि आबा दोघं होते रोहित सर एक होते पण त्यावेळी पहिलवानांनी आणि आबांनी आणि रोहित सरांनी शब्द दिलेत की आम्हाला म्हणजे काही पण उद्या शेवटपर्यंत आम्ही तुमच्यावर राहतो आणि आज म्हणजे बैल तिथून आणणे किंवा विठ्ठल नानांनी बैल देणे ह्या सगळ्या गोष्टींच सर्वस्वी श्रेय फक्त अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला जातं त्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा पहिलवान आबा आणि रोहित सर यांचा आशेवाळे आबांचा यांचाच वाटा आणि त्यांच्यामुळेच फक्त ह्या गोष्टी म्हणजे खरोखर ह्या गोष्टी आज शक्य झाल्या बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून अंकिता आणि मळकर यांना न्याय मिळाला त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आम्ही आभार मानतो तसं बघायला गेलं तर वैभव आता बरेच दिवस झाला आता सरजा मैदानात नाही दिसला आता कधी लोकांना सरजाचा पळ बघायला गावल किंवा कधी मैदानात बैल पळणार आहे सव्वीस तारखेला मैदानात पळेल लाडू बरोबर कुठला बैल काय का सरजानी लाडू हे आमच्या वाई तालुक्यात जी सातारा जिल्ह्यातली सगळ्यात मोठी खरेदी झाली साडे तेवीस लाख रुपयाची लाडू बर, बरोबर बर, मालक राजेंद्र गाडवे नक्कीच व्हिडिओच्या माध्यमात आपली बी घरी येऊन मी बैलाची बाईट घेईन बैल चांगला पाहणार आहे आणि लाडू माझ्या मते ह्याच्यात आपल्या केकलीमध्ये एक नंबर केला होता ना आ, किकली वाई तालुक्यातल्या मैदानात त्याने एक नंबर केला म्हणून त्याच अनुषंगाने आम्ही ती खरेदी वाई तालुक्यातच केली मित्रांनो बघा लाडू जो आता मुंबईमध्ये पळायचा ना आता अनेक मैदान आपली घाटावरती गाजवली असे लाडू बैलाचे काय दादा तुमचं नाव सांगा राजेंद्र गाडवे राजेंद्र गाडवे यांनी खरेदी केलेला आणि त्यांच्याबरोबरच बरोबरच पाहणार दोघांचंही स्पीड चांगले नक्कीच येणाऱ्या पुढच्या मैदानासाठी आपल्या दोघांना मालकांनाही आणि बैलांनाही शुभेच्छा पुढचं नियोजन सर्वांकडे असणार पैलवानांकडे नक्कीच पैलवानांच्याकडे नियोजन म्हटल्यानंतर एकदम खट्ट पर आणि परफेक्ट नियोजन असेल बैल हा असं नाही की मोठ्या मालकाचा घालतील परंतु बैल पाळणारा घालतील तुमच्या बैला आपल्या तालुक्याचा आपल्या लोकांचा आपल्याला म्हणजे स्वाभिमान अभिमान आहे आपल्या तालुक्यात चांगल्या पद्धतीची खरेदी झाली त्या गोष्टीचा कुठेतरी आनंद आम्हाला आहे आणि तो बैल चांगल्या रेंजमध्ये कसा पळेल याच्याकडे आमचं लक्ष आहे नक्कीच धन्यवाद चांगली गाडी पळावी आणि तुम्हाला शुभेच्छा